काल पौर्णिमेच्या राती घोडा घेऊन या हाती, काल पौर्णिमेच्या राती घोडा घेऊन या, मी सपनात पाहिलं ग बाये. मेहंदी बाबा ग बाबा ग दिसले मला यवलाय. बाबा ग बाबा ग दिसले मला यवलाय. काल पौर्णिमेच्या राती घोडा घेऊन या हाती, काल पौर्णिमेच्या राती घोडा घेऊन या, मी सपनात पाहिलं ग बाये. मेहंदी बाबा ग बाबा ग दिसले मला यवलाय. मेहंदी बाबा ग बाबा ग दिसले मला यवलाय. मेहंदी बाबा ग बाबा ग दिसले मला यवलाय. अंगावर होती हिरवी लुंगी, अंगावर होती पांढरी कुळती, अंगावर होती पांढरी कुळती, पायामध्ये ते हिरवी लुंगी, पायामध्ये ते हिरवी लुंगी, पायामध्ये ते हिरवी लुंगी. शोभे विश्वाचा विश्वंभरा, शोभे विश्वाचा विश्वंभरा, जटाधारी तो मूर्ती दिगंबरे, जटाधारी तो मूर्ती दिगंबर, जटाधारी तो मूर्ती दिगंबर. आ रात रंगली ग बाई काय सांगू नवलाई, रात रंगली ग बाई काय सांगू नवलाई, झाली दर्शन घेण्याची घाई.
रात रंगली ग बाई काय सांगू लवलाई, झाली दर्शन घेण्याची घाई. मेहंदी बाबा ग बाबा ग दिसले मला येवलाय. बाबा ग बाबा ग दिसले मला येवलाय. काल पौर्णिमेच्या रात्री घोडा घेऊन या हाती, काल पौर्णिमेच्या रात्री घोडा घेऊन या हाती, स्वप्नात पाहिलं बाये. बाबा ग बाबा ग दिसले मला बाबा ग दिसले मला वलाये. बाबा ग बाबा ग दिसले मला वलाये. होती भक्ताची गर्दी ग भारी, होती भक्ताची गर्दी ग भारी, मेहंदी बाबाची महिमा न्यारी. मेहंदी बाबाची महिमा न्यारी, मेहंदी बाबाची महिमा न्यारी. होती भक्ताची गर्दी ग भारी, होती भक्ताची गर्दी ग भारी, मेहंदी बाबाची महिमा न्यारी. मेहंदी बाबाची महिमा न्यारी, मेहंदी बाबाची महिमा न्यारी. तीन दुखिताचा हा कैवारी, तीन दुखिताचा हा कैवारी, सारा ब्रह्मांड करे याची वारी. सारा ब्रह्मांड करे याची वारी, सारा ब्रह्मांड करे.
पहा, जे माळकरी लोक आषाढी आणि कार्तिका एकादशीला, आखाडी एकादशीला त्या पंढरीची वारी करतात, त्याचप्रमाणे माझे ताजमेंदी बाबाचे सेवक आषाढी गुरु पौर्णिमेला त्या बीडाची वारी, ताजमेंदी बाबाच्या दर्शनाची वारी करतात. आणि म्हणून का म्हणायचं आहे, ताजमेंदी बाबा सर्व माझ्या सेवकांना, इथे बसलेले आई बाई भाऊ बंध आहेत, सगळ्यांना आपला आशीर्वाद देशील आणि सदैव प्रत्येकाच्या पाठीच्या मागे उभा राहून प्रत्येकाची झोली भरून देशील, म्हणून तुला का म्हणत आहो. आ, आ, होती भक्ताची गर्दी गभारी, होती भक्ताची गर्दी गभारी, मेहंदी बाबाची महिमा न्यारी,
मेहंदी बाबाची महिमा न्यारी, मेहंदी बाबाची महिमा न्यारी.
दीन दुखिताचा हा कहिवारी, दीन दुखिताचा हा कहिवारी, सारा ब्रह्मांड करे याची वारी,
सारा ब्रह्मांड करे याची वारी, सारा ब्रह्मांड करे याची वारी.
तोच तिथे ठाई ठाई हृदयात सदा राही. ताजमेंदी बाबा या माझ्या हृदयामध्ये सदा राहशील आणि माझ्या वेळोवेळी संकटाला धावून येशील आणि माझ्या सेवकाच्या संकटाला धावून येशील. आणि उद्याचा जो या दोन्ही बहिणीचा वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, आदित्य आणि अनश्या या दोन्ही मुलीच्या वाढदिवसाला ताजमेंदी बाबा कार्यक्रम संपेपर्यंत त्याच्या पाठीच्या मागे उभा राहून कार्यक्रम आपल्या आशीर्वादाने पार पाडशील, एवढीच तुला माझी दहा बोटाची नम्र विनंती आहे. आणि म्हणून तुला का म्हणत आहो, तो छातीचे ठाई ठाई हृदयात सदा राही, तो छातीचे ठाई ठाई हृदयात सदा राही, आई कुबराची गो पुण्य आहे, आई कुबराची गो पुण्याही. आणि प्रत्येक आईची पुण्याई आपल्या मुलावर असते. आणि म्हणून का म्हणायचं आहे, मेहंदी बाबा ग बाबा ग दिसले मला यवलाय, बाबा ग बाबा ग दिसले मला यवलाय.
काल पौर्णिमेच्या राती घोडा घेऊन या हाती,
काल पौर्णिमेच्या राती घोडा घेऊन या हाती,
काळ्या समुद्रात पडलाय पाय. मेहंदी बाबा ग बाबा ग दिसले मला वलाय. मेहंदी बाबा ग बाबा ग दिसले मला वलाय. मेहंदी बाबा ग
बाबा गो दिसले मला आवळाई. घेता नाम मेहंदी भगवंता, घेता नाम मेहंदी भगवंता, साऱ्या दुःखाचा होईल अंता, साऱ्या दुःखाचा होईल अंता, साऱ्या दुःखाचा होईल अंता. घेता नाम मेहंदी भगवंता, घेता नाम मेहंदी भगवंता, साऱ्या दुःखाचा होईल अंता, साऱ्या दुःखाचा होईल अंता, साऱ्या दुःखाचा होईल अंता. देण्या दर्शन येती भगवंता. ताजमेहंदी बाबा, या भोवरी गावी माझ्या या कोंगे परिवारावर आपला आशीर्वाद देण्यासाठी त्या वीराच्या दरबारात तू धावून येशील आणि उद्याच्या कार्यक्रमाला सदैव आपला आशीर्वाद देशील. आणि म्हणून तुला का म्हणत आहो, आ देण्या दर्शन येती भगवंता, देण्या दर्शन येती भगवंता, असा पाहिला नाही मी संता, असा पाहिला नाही मी संता, असा पाहिला नाही मी संता. देण्या दर्शन येती भगवंता, देण्या दर्शन येती भगवंता, असा पाहिला नाही मी संता, असा पाहिला नाही मी संता, असा पाहिला नाही मी संता. अशोक भाऊ कर घाई वीर दरबार चल बाई, अशोक भाऊ करे खाई पीरा दरबार चल बाई, होई आयुष्याची ग कमाई. खरोखरच ताजमेहंदी बाबाने तन्मन धनाने ज्याने ज्याने भक्ती केली त्याला त्याचे आयुष्य बदलवले. आणि म्हणून का म्हणायचं आहे, माझ्या आईचे आयुष्य बदलले. आज राजुर्ली गावी गेलो, तिले डबल ब्रेन लखवा झाला, पण मेली नाही, हातपाय नाही गेला, फक्त ते लूच पडे. आणि ताजमेहंदी बाबाच्या आशीर्वादाने आणि त्या डॉक्टरच्या दवाईनं आणि ताजमेहंदी बाबाच्या पुण्याने ते टंटी झाली. आता मोठी इचकपणा करते, भांडेच घासते तर झाडझोडच करते. आणि म्हणून का म्हणता बुड्ढ्या माणसात मोठी आग राहते. आणि म्हणून का म्हणत आहे, ताजमेहंदी बाबा तुझ्या पुण्याईनं लाखो लोक दुरुस्त झाले आणि त्यांच्या संकटाला तू धावून गेलास. म्हणून का म्हणायचं आहे, आजही या कार्यक्रमामध्ये धावून येशील त्या बिडाच्या दरबारातून, त्या खापरीवरून. आणि माझा कार्यक्रम या गावामध्ये आमच्या पिंटू भाऊच्या पुण्याईनं मी या गावामध्ये वेळेवाकुडे भजन मनासाठी आलो आणि माझ्या मुखातून म्हणण्यातून काही कमजास्त झाला असेल, आपला लेकरू किंवा भाऊबंद समजून मला माफ कराल आणि आपल्या पदरी घ्याल, एवढीच माझ्या सगळ्या आई बहिणींना भावबंधांना माझी विनंती आहे. आणि म्हणून का म्हणायचं आहे, आर अशोक भाऊ करे खाई बीरा दरबार चल बाई, अशोक भाऊ करे खाई बीरा दरबार चल बाई, होई आयुष्याची ग कमाई. मेहंदी बाबा ग बाबा ग दिसले मला यवलाय, मेहंदी बाबा ग बाबा ग दिसले मला यवलाय.
काल पौर्णिमेच्या रात्री घोडा घेऊन या हाती, काल पौर्णिमेच्या रात्री
घोडा घेऊन या हाती,
मेहंदी
बाबा ग
बाबा ग दिसले मला वलाये, मेहंदी बाबा ग बाबा ग दिसले मला वलाये.